आता इकडे सगळी वावर बघ पेटरून टाकलेत. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपल्या सकाळी सकाळी आज काय काम लागले, हा लिंबाचा पाला घरी न्यायचा आहे. आणि आपल्यासोबत आलाय आमदार. आमदार तिकडे वर चढलाय, तो लागलाय पाला तोडायला. अरे गुतली राव फांदी, जाऊ चल, येत येताना तुला हे कर. तो लागला तोडायला ना, आपण आता खाली इथं जमा करणार आहे. आपण एक रश्शी पण आणली आता, ही लाल कलरची रश्शी. आता हिने आपण सगळा पाला नीट बांधणार आहे आणि येणार आहे. आपल्याला अजून बराच पाला न्यायचा आहे, एवढंच काय आपलं भागणार नाही. आता आपल्याला अजून बरंच न्यायचं आहे पाला. एवढी रश्शी बास होईल बांधायला. तोडला बुवा, आले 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 आले. म्हणलं आता गुतली का काय फांदी. आता नंतर आमदार आणि मी आम्ही दोघं जण हे ढीग नेल. जाऊ चल, येताना तिथे हे होईल. ते गुतली फांदी, जाऊ चल. हे लिंबाचं झाड हे लय लय जुनं आहे, म्हणजे हे झाड नाही का, म्हणजे आम्ही बराच वेळा इथून नेलेलं आहे पाला. एवढी मोठी फांदी थोडी तर तिला पुढं आहे का पण पाला
मग पाला असल्याशिवाय तोडीतोय का?
नाही. तसं तू हुशार आहे रे, तुला उगाच आमदार म्हणतात का रे? आमदार किती तिथं वर चढलंय शेंड्याला. ए रम्या, पार्टी काय देतो मग?
वाची रे
झालं विसरला आता, सात तारीख लगेच गेली बुवा.
ना, जाणार आहे ना मी.
मग आणि मला कोण नेणार रे?
ए मी फक्त पन्नास पन्नास खर्च करणार रे बाबा.
मी गाडीचा खर्च करतो न्यायचा नाही का, बाकीचं बाकीचं त्याने बघायचं.
ज्याचा त्याला बघायचा वड्या.
बरं किती खोटं आहे. त्या दिवशी म्हणला सात तारखेला मी सगळा खर्च करणार आहे नाही का.
सगळा खर्च नाही, पाचशे खर्च बोललोय.
आणि अरे काय आला लगेच पाचशे वरती.
नाही तर नाना विचार बरं, मला पाचशे म्हणलोय का नाही मी?
आमदार ना आपल्याला लय गंडी होते बुवा. तर पण आपण जरा आराम करू. मस्त आहे आपला बीड बिछाना एक नंबर. तो तोड येते तोपर्यंत म्हणजे सगळं तोडून पटापटा पटा गोळा करू, म्हणजे आपल्याला निघायला. आता घरी जाऊन आपल्याला हा बरेचसे काम आहे.
ए ये बांधून चल ते मोठा
सकाळी आमदार आलाय खाली खाली, ती एक गुतली बघा, ती जातो तो काढील, म्हणजे मग आपलं होईल. बस तर आल्या नीचे हळू रे कोयत्याने वड या चला खाली उडी मारतो
उडी मारितो अजून दिवस लय जायचे.
लोकत. <laughs> बास चल ये ये खाली ये.
आपल्याला सकाळी सकाळी काय मस्त कामं लागत आहेत ना, काय विचारायचंच नाही. मग काय मी आमदारला फोन केला, आमदार चालू ते आंघोळ, तिथून नंतर मग जेवण, आणि मग गडी आलाय माझ्याबरोबर इकडं. त्याला म्हणलं होतं मी जातो वरती, म्हणतो नको मी जातो. मग आता नेक्स्ट टाइम मला वर चढायला लागणार आहे, पण जाऊ दे बिचारा आलाय. मा कोयता का मा कोयता ते पडले. मला वाटलं आता हा कोयता घेऊन येतो का नाही. हा आपला कोयता इकडे पडलाय मस्तपैकी, पण लय जड आहे.
अरे जरा फुटला का एवढा भांड्याडा नाही लागायचं
नाही रे, हा चा चांगला नाही फुटला, पण तिकडं समोतवाडीकडे तो चांगला फुटलाय रे.
तुला येता येता तिकडून माझ्या बांधून ना
अरे अरे हा ना, काल मला लक्षात नाही राहिलं. आता नेक्स्ट टाइम परत लागणारच आहे ना, हा फुटपर्यंत तिकडून आणू. तो वरचा कसा फुटलाय टाकीकडचा का नाही?
होईल नाही
नीट उतर रे, कुठून होत रे ते.
इकडून उतरतो ना.
आता आता आमदार मस्त की आता आलाय खाली. आता आपल्याला काम आहे गोळा करायचं. एवढ्या मोठ्या फांद्या तोडल्यात, आता एवढा आम्ही इथं राचलाय, त्या फांद्या आणून साळायच्या. त्या घरी जाऊन याच्यातलं परत मोठमोठ्या काड्या बाजूला करायच्यात, पाला परत घ्यायचंय. बरं आहे बरं तसा पाला, काय जास्त काय नाव ठेवायला सारखं नाही, पण अजून ना नीट नाही फुटला हा ना. कोंबड्यांना काय झालं तिकडे वरडायला लागलेत. कसं आहे आपलं काम, एक नंबर ना, टेन्शन घ्यायचं नाही हो. काम काय काम होतच राहते, आज नाही झालं तर उद्या होईल. टेन्शन घ्यायचं नाही, लोड घ्यायचं नाही, फक्त काम करत राहा. आलं तर दिवस मस्त. हा अजून आपल्याला लय काम आहेत. आत्ताशी सव्वा दहा वाजलीत, सव्वा दहा वाजता आपण आली, अजून आपल्याला दिवस जायचंय. ही काडी काय लागली हातात, हे काड्या इथं राहू रम्या जा घेऊन हे काड्या
हे नको इकडे बांधू दे ना. मलाच का आम्हालाच कामाशी येणार आहे
फाट्यांना ना.
नाही. अरे पाणी भरायला आलो का इथून उचलून न्यायची कवळ.
आता हे आपल्याला बांधायचंय
एक हलून मोड
बघ.
वाढ. हा, सोड.
आता हे मला बा न्यायचं वज. आता रम्या येणार होता पण रम्याला आता काम निघाले, तर रम्या चाललाय घरी. आणि मग काय तर आहे बरं तर हाताने देतो. नाही बघा आमचं चाललंय याचं लेकीचा विषय चाललाय. आपण मस्त वजं घेऊन चालले. आणि आमदार बघा आता आमदार इथून त्याचा रस्ता आहे तो जाईल. आता आपल्याला जायचं इकडे सरळ. आपल्याला हा पाया ना शेळ्यांना पण लागत परत हा मध्ये थोडं टाकायचं. तर आमदार गेले हे वाटेने आपल्याला जायचं इकडं.